नमस्कार. भूमी आकाशला म्हणते, आकाश या रागिणीला तर सोडायचंच नाही. अरे बघितलं शेवटी काय केलं या बाईने? अरे स्वतःच्याच मुलाला मारण्याचा प्रयत्न केला. ही बाई आहे की कोण आहे? कैदासीन आहे कैदासीन. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अभिजित तुला माहिती आहे ना मी हे सर्व का केलं ते? अभिजित प्लीज समजून घे ना. तेव्हा अभिजित बोलतो, मला तुला समजून घ्यायचंच नाही. मुळात एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. अगं आई नाहीस तू, तर आई नावाला कलंक आहेस तू. तेव्हा मात्र आजी बोलते, रागिणी अगं मला माहिती होतं प्रॉपर्टीसाठी लालची आहेस, पण स्वतःच्या मुलाला मारताना सुद्धा विचार केला नाहीस. रागिणी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. रागिणी तू असं कसं काय वागलीस सांग ना. त्यावेळेला रागिणी बोलते, पुरे झालं, आता तर मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. अभिजित तुझं तुझ्या आईवरती खूप प्रेम आहे ना, तरीसुद्धा तू तुझ्या आईचा अपमान करायला इथे आलास. अभिजित मला तुझ्याकडून अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला अभिजित बोलतो, मला अपेक्षा होती? बोल ना, मला अपेक्षा होती का? खरं सांगायचं तर तुझं वागणंच चुकीचं होतं. अगं आई तू मला मारताना सुद्धा विचार केला नाहीस. अगं जरा तरी विचार कर, तू काय वागलीस या गोष्टीचा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, मी काही चुकीचं वागले नव्हते अभिजित, पण तू जिवंत कसा राहिलास तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र पौर्णिमा मोठ्याने ओरडते, रागिणी कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? अगं तू माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास. रागिणी तुझी हिंमतच कशी झाली माझा संसार उद्ध्वस्त करायची? माझ्या अभिजितला मारलंस तू, माझ्या अभिजितला. तेव्हा लगेच रागिणी बोलते, गप्प बस, तुला कशाला ग मध्ये मध्ये बोलायला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव, काही चुकीचं वागलेली नाही मी. तेव्हा मात्र मोठ्यानी पौर्णिमा बोलते, पुरे, आता तर मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही आहे. खरं तर तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, काय आहे ना, ही बाई लालचीच आहे आणि ही बाई कधीच सुधारू शकत नाही. मुळात या बाईला सुधारण्याचं माहितीच नाही आणि मला तर हिच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, तुझी हिंमत कशी झाली ग मला बाई बी बोलतेस? कोण समजतेस कोण तू स्वतःला? त्यावेळेला लगेच पौर्णिमा मोठ्याने बोलते, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. हिंमतच कशी झाली तुझा माझ्यावरती आवाज चढवायची?
आता शेवटचं सांगते, माझ्यावरती जर का आवाज चढवण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुला आयुष्यातून उठवेल. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, गप्प बस रागिणी पटवर्धन, अगं तुझे दिवस भरले तरी सुद्धा तुला एक गोष्ट कळत कशी नाही ग, कसं वागावं ते. रागिणी पटवर्धन, अगं जरा तरी सुधर, जर का सुधारलीस तर बरं होईल, नाहीतर तोंड घशी आपडशील. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. कधी तू स्वतःला सुधारू शकत नाही आणि कधीच तू नीट वागू शकत नाहीस. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये, पण काय करणार, शेवटी नाईलाज होतो. आणि काही झालं तरी सुद्धा मला आता तुझ्याशी बोलावंसं वाटत सुद्धा नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, रागिणी आत्या हो किती खालच्या थराला जाऊन वागाल किती. रागिणी आत्या हो जरा तरी स्वतःला सुधारा, तुम्ही असं कसं काय वागू शकता रागिणी आत्या, बोला. तेव्हा लगेच रागिणी बोलते, उगाच माझ्यावरती आरोप करायचे नाही ता, मी काही चुकीचं वागलेली नाही, मी जे काही वागली ते सगळं काही सगळ्यांच्याच भल्यासाठी. उलट ह्या अभिजितला समजायला पाहिजे होतं, या घरात यायची गरजच काय होती. तेव्हा लगेच आकाश रागिणीचा सटासट थोबाड फोडतो आणि रागिणीला बोलतो, रागिणी पटवर्धन तू कधीच सुधारणार नाहीस, मुळात तू कधी नीट वागूच शकत नाहीस. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट मला कळून चुकली आहे, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी, आणि तुझ्यासारख्या बाईवरती माझा विश्वासच नाही. आता तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आमच्या आयुष्यातून हद्दपार व्हायचं आणि तेही कायमचं, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच रागिणी खूप मोठ्याने बोलते, पुरे, काय करणार काय आहात तुम्ही, माझ्याशी एवढं सुद्धा चुकीचं वागू नका. आणि खरं सांगायचं तर एवढं चुकीचं वागायची गरजच नाही. मला तर आता कोणत्याच विषयावर बोलायची इच्छा नाही. त्यावेळेला रागिणी खूपच चिडचिड करते आणि तिथून निघून जात असते. त्यावेळेला मोठ्यानी आकाश बोलतो, कुठे चाललीस? अगं तू आता कितीही पळण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा तू जेलमध्येच जाणार.
आणि तू जेलमध्ये गेल्याशिवाय मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणी खूप चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी जे वागताय ते वागताय, पण आता कोणत्याच गोष्टी बाबतीत माझ्याशी चुकीचं वागायचं नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मला तुमच्याशी या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत. भूमी आकाशला म्हणते, आकाश पहिल्यांदा या बाईला जेलमध्ये पाठव, कारण आकाश ही बाई एक नंबरची खोटारडी आहे आणि प्रत्येक वेळेला आपला विश्वासघात करत आले. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तू काळजी करू नकोस, जे काही करायचं आहे ते मी करतोच, तुला काळजी करायची गरजच नाही आणि मी सगळं काही नीट करेन. तेव्हा लगेच रागिणी मोठ्याने बोलते, आकाश तू काय करणार आहेस? आकाश उगाच नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, पुरे रागिणी पटवर्धन, तुझ्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखं आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याही संकटाला आता आमंत्रण देणार नाही. तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली ती लागली, पण आता मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही म्हणजे नाही आणि मला कोणत्याच गोष्टीचा विरो काही विरोध करायचा नाही. तेव्हा लगेच रागिणी भूमीला बोलते, भूमी हे सर्व थांबव. तेव्हा भूमी बोलते, अजिबात नाही, हे सर्व थांबवायचं मला नाहीच. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच हादरते आणि रागिणीला खूपच विचित्र वाटत असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी आता कायमची जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.